आज मी खुशीत आहे. तिला भेटून आलो आहे. नदीकाठची एकांतातली भेट, ती कुजबूज, त्या गप्पा, हातातले हात, आसपासची हिरवाई, पक्ष्यांचा कलरव, पुन्हा भेटण्याच्या आणाभाका घेऊन घेतलेला निरोप आणि निरोप घेताना दिलेली ती उबदार मिठी. आता मी एकटा चालतो आहे, पण अजूनही असं वाटतंय की ती आपल्या सोबत आहे, कारण तिचा धुंद सुगंध अजूनही माझ्या सोबत वाहतो आहे. दिवस पावसाचे आहेत. सकाळपासून पावसाचा पत्ता नाही. तेही एक बरं झालं, नाहीतर आम्ही कसे भेटलो असतो. वारा सुटला आहे. आभाळात पश्चिमेकडून काळ्या ढगांची फौज वाऱ्यासोबत इथेच मजल दरमजल करत येत आहे. अंधारून आलंय. मला घाई केली पाहिजे, नाहीतर चिंब व्हायचो. कुठे आडोशाला जावं तर जवळपास एखादं घरही नाही. हा परिसर तसा निर्मनुष्यच, पण तिला भेटायला हीच जागा बरी होती. अरे रे, पावसाला सुरुवात झालीच. थांबण्यात अर्थ नाही. थांबायचं तरी कुठे? या झाडांखाली आणखीनच भिजायला व्हायचं. त्यापेक्षा चाललेलं बरं. निदान लवकर घरी पोहोचू. बापरे, पाऊस मुसळधार आहे. धारांचे सपासप सपकारे चेहऱ्यावर बसत आहेत. समोरचंही दिसत नाही. वातावरण धुंद धुक्याचं आहे. आता मात्र थांबायलाच हवं. चिंब भिजून कपडे अंगाला चिटकले आहेत. त्यात आणखी हा गारवा अंगाला झोंबतो आहे. जास्त भिजलो तर आता दातखिळीच बसायची. पण थांबू तरी कुठे? भर रानात हे घर कोणाचं? कधी काळी वैभवशाली असणाऱ्या या वाड्याचे आज फक्त भग्नावशेष उरल्यात. वाड्याभोवती झुडपं रानवेली माजल्यात. इथे कोणी राहतं की नाही? जाऊ देत, आपल्याला पाऊस थांबेपर्यंत आडोसा मिळाला तरी पुरे. झपाझप झुडपं तुडवत मी दारापर्यंत पोचतो. क्षणभर इथे तिथे पाहून दाराला हात लावतो. भर पावसात एकांतात दाराचा हा भयाण आवाज अंगावर काटा आणतो.
घरात बराच अंधार आहे. काहीच दिसत नाही. मोडक्या कौलातून पाण्याच्या धारांसोबत कातरवेळेचा क्षीण प्रकाश येतो आहे. त्या तुटपुंज्या प्रकाशात इतकंच दिसतंय. वाड्यातलं सामान अस्ताव्यस्त पडलेलं, प्रत्येक कानाकोपऱ्यात जाळी जळमटं वाढलेली आणि घरभर धूळ भरून उरलेली. नुसतंच उभं राहण्यापेक्षा मी ओसरीच्या धक्क्याला टेकून घरभर नजर फिरवतो. चार दिशेला चार दारं आहेत. सर्व दारं आतून बंद असावीत. पैकी एक दार जरा मोठं वाटतं. मी त्या दिशेने पुढे जातो. दाराला हात लावणार तोच आतून कोणीतरी खेचल्यासारखं दार अचानक उघडतं. घाबरून मी मागे सरलो, पण एका मोडक्या खुर्चीची ठेच लागून खाली कोसळलो. एव्हाना दार पूर्ण उघडलं आहे. आत थोडा प्रकाश आहे. कुठेतरी खिडकी नाहीतर झरोका असावा. इतक्यात दारासमोरचा प्रकाश अडला. कुणीतरी येत असावं. पाय घासण्याचा आवाज येत होता. मी कशाच्या तरी आधाराने उभा राहिलो. कोण आहे असं म्हणत दारातून एक वृद्ध बाहेर आले. त्यांच्या हातात कंदील होता, ज्याचा प्रकाश आता घरभर पसरून राहिलेला. मी आहे. बाहेरचा पाऊस थांबेपर्यंत जरा. नेमकं काय सांगावं तेच न कळल्याने तसाच अवघडून उभा राहिलो. ते आजोबा गंभीरपणे माझ्याकडे पाहत म्हणाले, नवखा आहेस, भिजलास फार, ये इथे. डाव्या कोपऱ्यातील जीर्ण अलमारी उघडून त्यातील एक जुनं पण व्यवस्थित असलेलं धोतर मला देत म्हातारबुवा म्हणाले, कपडे काढून समोरच्या वाशांवर ठेव, नि हे घाल. जरा भराने सुकतील कपडे आणि पाऊसही थांबेल. मग लाग तुझ्या वाटेला. इथे थांबू नकोस फार वेळ. आजोबांचं बोलणं धमकावणं या प्रकारातलं जरी असलं तरी त्यांच्या मदतीने बरं वाटलं, कारण त्या ओल्या कपड्यात गारठून मरेन की काय असंच वाटत होतं. पाऊस थांबण्याचं चिन्ह नाही. या पडवीत बसून आता कंटाळा आला आहे. म्हातारबुवा एका मोडक्या खुर्चीवर बसून शून्यात पाहत शांत बसले आहेत. त्यांची मुद्रा नको तितकी गंभीर आहे. डोळे तर खुनशी वाटतात. त्यांच्याकडे बघितलं की उगाच भीती वाटते. हे रानावनातनं असं फिरणं ठीक नाही पोरा. हा आवाज कुठला? झटकन मी मागे पाहतो. हे म्हातारबुवाच बोलताहेत. नशीब, कंटाळलो होतो. आता त्यांनी विषय काढलाच आहे तर मारूया चार घटका गप्पा, नाहीतरी पाऊस आज रात्री थांबेल असं वाटत नाही. असं का म्हणताय बाबा? मी चाचरत विचारलं. एक दीर्घ उसासा सोडत म्हातारबुवांनी बोलण्याची तयारी केली.
पण बऱ्याच वेळाने शब्द फुटले. हे जंगल आहे, गाव नाही. आपण माणसं गावात राहतो, गावांचे नियम पाळतो. या जंगलाचेही काही नियम असतात. तुमच्यासारख्या नवख्यांना ते माहीत नसतात. मग तुम्ही, जास्त तर तुझ्यासारखी तरणीताठी पोरं ते नियम मोडतात आणि शेवटी उरतं ते केवळ प्रायश्चित आणि पश्चाताप. बाबांचं बोलणं चमत्कारिक होतं, पण मजेदार वाटत होतं. तेवढीच गंमत म्हणून मी विषय वाढवण्याचं ठरवलं. कसला प्रायश्चित बाबा? पोरा, बाबा म्हणतोयस खरं, पण मी काहीच करू शकणार नाही. माझं काम मला करावंच लागेल. मी तुला प्रायश्चित. मध्येच बाबा थांबला, पण लगेचच म्हणाला, ही गोष्ट ऐक, मग कळेल तुला सगळं. आता मला सांगा, हे असं विचित्र ऐकून कोण कोड्यात पडणार नाही? माझंही तसंच झालं, पण गुमान ऐकत राहिलो. बाबा सांगू लागले, मी मूळचा इथला नाही, जसा तूही नाहीस. इथून 30 मैल दूर अंजनी गाव लागतं ना, मी तिथलाच. बाबांनी सुरुवात केली. पण माझ्या माहितीप्रमाणे आसपास 50 मैल परिसरात अशा नावाचं सध्या कुठलंच गाव नव्हतं. पण उगाच म्हातारबुवांच्या सांगण्यात व्यत्यय नको म्हणून मी गप्प राहिलो. ते मात्र खिडकीबाहेर पावसाकडे नजर लावून सांगत होते. तेव्हा इतकी माणसं नव्हती. गावात घरं असायची 10-12, अगदीच जास्त म्हणजे 15. गावही मुठभरच होती. बाकी सर्व होतं ते जंगल, रान. दिवसाही जिथे सूर्यप्रकाश जमिनीवर पोचत नाही असं निबिड अरण्य होतं सगळीकडे. थोडी थोडकी नव्हे, हजारो मैल भूमी या रानांच्या खाली होती. मला कळेना, बाबा सांगतात तो काळ नक्की कधीचा. आता तर सरपणाला लाकूड मिळण्यास कठीण, नि हे म्हणतात हजारो मैल जंगल. छे, नुसतं ऐकून सोडावं बस. म्हातारबुवा सांगत राहिले, आज तू ज्या पडक्या घरात आहेस हा तर तेव्हा असलेल्या प्रचंड महालाचा केवळ एक मागे राहिलेला हिस्सा आहे. भर जंगलात शेकडो दालनं असलेला हा महाल म्हणजे एक आश्चर्यच होतं. नि तिथे ती दाट झाडी दिसतेय. बाबा खिडकीतून बाहेरच्या प्रचंड गुंतागुंत असलेल्या गच्च झाडीकडे हात करत म्हणाले. त्या झाडीतून जात होता एक राजरस्ता, जो सरळ अमृतकांचन नदीच्या मुखाशी संपायचा. पण हे मला तेव्हा माहीत नव्हतं. मी सुद्धा तेव्हा तुझ्यासारखाच तरुण आपल्या अंजनी गावात राहायचो. कामं दोनच होती, खाणं आणि झोपणं. त्यापैकी दुसरं काम रात्री जमिनीला पाठ टेकली की सहज व्हायचं, पण पहिलं कठीण.
लोकसंख्या कमी असली तरी खाणं सहज मिळत नसे. गावात गाव कसलं, काही घरं असलेला पाडाच तो. आसपास कसायला मोकळी जमीन नव्हती, म्हणून शेती करण्यासारखं नव्हतं. हंगाम असला की रानफळं कंदमुळं खाऊन पोट भरायचं, पण तेही नसलं की नदीच्या कातळावर परजलेली अवजारं घेऊन पारधीला जावं लागायचं, नाहीतर नदीच्या डोहात मासे धरायला. पण मला माशांपेक्षा पारधच पसंत होती. जंगलात पाठलाग करून उमदं जनावर पाडायचं म्हणजे हिंमत लागायची. जंगलही अफाट असल्याने जनावरांना कमतरता नव्हती. वाघ, बिबटे, चित्ते गावातल्या पोरांनीही पाहिले होते. बाकी तरस, लांडगे, अस्वल, काळविटे, ससे, अजगर आणखी किती नावं घेऊ, यांना तर गणतीच नव्हती. हरणांचे कळपच्या कळप रानोमाळ चरत असायचे. आमच्या जमातीत हरणाच्या पारधीला विशेष महत्त्व होतं. वाऱ्याच्या वेगाने दौडणारं हरिण भाल्याच्या एका फेकीत आडवं करण्यासाठी आपल्या पायांची दौडही तितकीच असायला हवी. तर असाच एका सकाळी उठलो तेव्हा पोटात भुकेचा डोंब उसळला होता. फडकं बाजूला करून मडक्यात पाहिलं, पण एक रानफळही शिल्लक नव्हतं. तसाच तिरमिरीत उठलो. माठाच्या गार पाण्यानं चूळ भरली, भाला घेतला नि रानवाटेला लागलो. झाडाझुडपातून, दगड कपाऱ्यातून, पांदीतून, टेकडीवर, नदीच्या शांत डोहावर सगळीकडे फिरलो. सगळं पाहिलं. एक जनावर दिसेना. झाडावर नि आकाशात पाखरं मात्र भिरभिरत होती. कोणीतरी माझ्या आधीच रान उठवलेलं वाटत होतं. जनावर सावध झाली होती. एक साधं हरिण किंवा ससासुद्धा चरताना दिसत नव्हता. बऱ्याच घटका रानोमाळ फिरत राहिलो, पण व्यर्थ. नदीकाठावर येऊन पाण्यातल्या माशांच्या हालचाली निरखत बसलो. झाडांवर पाखरं किलबिलत होती, जणू माझ्या कर्माला हसत होती. इतक्यात काठावरच्या ढोपरभर पाण्यात एक मनगटा एवढा मळू मासा किनाऱ्यावरील बेडूक माशांच्या आशेने आला. भाला सरसावून मी सज्ज झालो नि वेळ येताच खसकन भाला पाण्यात मारला. आघाताने माती उसळली. मातकट पाण्यातून भाला उपसला तेव्हा रिकामीच होता. नेम चुकला, मासाही नशिबात नव्हता. तर भाला रागाने बाजूला फेकून कपाळाला हात लावून बसलो. घटकाभर झाला असेल, पाणी फुटल्याचा आवाज आला. मी मागे वळून पाहिलं.
पलीकडच्या किनाऱ्यावर गच्च झुडपात शिरणारी, अगदी नदी प्रवाहाला चिकटूनच असणारी एक रानवाट होती. तिथंच एक हरिण. हरिण कसं म्हणू त्याला, इतकं उमदं नि देखणं जनावर आजवर पाहिलं नव्हतं. अंगावरचे ठिपके सोन्याचे वाटत होते. इतर हरणांपेक्षा बरंच उंच आणि गुबगुबीत होतं. मिळालं तर अख्ख्या पाड्याला 5-6 दिवस पारद करायची गरज लागणार नव्हती. मी तयार झालो, पण पडलेला भाला उचलताना थोडा आवाज झाला. त्या मृगाने कान टवकारले. एक दोन क्षण माझ्याकडे पाहिलं नि धूम ठोकली. मीही त्याला असं थोडंच सोडणार होतो. इतक्या वेळाच्या सबुरीचं हे सोनेरी फळ असं हातचं कसं जाऊ देणार? जंगलानंच दिलेली देहातली सगळी चपलाई पणास लावली. त्या हरणामागे खाच खळग्यातून उड्या टाकत, भाला सावरत, झुडपं मोडत मी बराच आतवर रानात शिरलो. जनावर धावायला अतिच निघालं. थकूनही थांबेना. नाले, ओहोळ, झरे, पर्वत, दऱ्या किती अंतर धावलो, पण त्याचा पाठलाग सोडला नाही. अखेर एका रानवाटेवर ते नजरेच्या टप्प्यात आलं. भाला सरसावला नि जीवाच्या आकांतानं फेकला, पण त्या उमद्या जनावरानं सहजच तो चुकवला नि एक तिरकस उडी मारून झुडपात गडप झालं. नेम चुकलेला भाला एका वृक्षाच्या खोड्यात 3 इंच रुतला होता. मी तिथेच बसून राहिलो. ऊर फुटेस्तोवर धावलो होतो. आता उभं राहायचंही त्राण नव्हतं. छाती धपापत होती. दमाने तोंड मिटत नव्हतं. प्यायला जवळ पाणीही नव्हतं नि अंगातून मात्र घामाच्या धारा लागलेल्या. आधीच उपाशी, त्यात हे कष्ट. मूर्छित पडलो नसतो तरच नवल. पाणी पाणी करत तशीच शुद्ध हरपली. भानावर आलो ते शीत जलबिंदू अंगावर पडल्यामुळेच. पहाट झाली होती. मी तसाच भर जंगलात पाचोळ्यावर पडून होतो. गारवा अंगाला झोंबत होता. महावृक्षांच्या, झुडपांच्या, रोपट्यांच्या, गवताच्या पानापानावर दवांचे पुंजके साचले होते. कुठे कुठे पानांवरून खाली सरकून ते खालच्या मातीशी मिलन पावत होते. या थंडाव्याने अंगात थोडं त्राण आलं. उठून बसलो तेव्हा समोर रान जांभळीच्या बुटक्या झाडांना जांभळाचे टचटचीत घोस लगडलेले दिसत होते. अधाशागत उभा राहिलो नि धावतच जात त्यांच्यावर तुटून पडलो. मिटक्या मारत पोटभर खाल्लं. बाजूलाच ओहळ वाहत होता. त्याचं गारेगार स्वच्छ पाणी पालथं पडून घटाघट प्यायलो.
आता अंगात थोडी हुशारी आली होती. झाडात रुतलेला भाला पुन्हा खसकन उपसला आणि घराच्या दिशेने निघालो. बराच वेळ झाला, कितीतरी वाटा चाललो तरी ओळखीचा भाग काही सापडेना. तासन तास चालल्यावर लक्षात आलं की हा तर जंगलाचा चकवा आहे. इतकं चालून जंगलाची प्रदक्षिणा घालून अखेर मी त्याच त्याच ठिकाणी येत होतो. शेवटी एका झाडाच्या खोडाला टेकून हताश बसून राहिलो. पण हार मानणं हे शूरांचं काम नव्हे. डोक्यात एक कल्पना आली. तसं उठलो. जराशा मोकळ्या जागेत येऊन जंगलाच्या चारी बाजूंना नजर फिरवली. समोरचा ओढा ओलांडला की टेकडीवर एक प्रचंड शेवरीचा वृक्ष होता. या भागात तर सर्वात उंच तोच. मला जणू मार्गच सापडला. धावत मी त्या वृक्षापर्यंत पोहोचलो. मी क्षणाचाही विचार न करता त्याच्या जाडजूड बुंध्यावर उडी घेतली. झाडावर चढणं हे आमच्या पाड्यातल्या लहान पोरांनाही शिकवायला नको. वांदरासारखी झटाझट चढतात. पण शेवरीचं झाड तसं चढायला कठीणच. त्यात हे झाड अतिच उंच. पूर्ण शेंड्यापर्यंत चढून जायला बराच वेळ लागला. पण तिथवर पोहोचताच जणू आभाळ हाती लागल्यागत वाटत होतं. सूर्याची किरणं थेट डोळ्यात शिरत होती. त्यांना अडवण्यासाठी एका हाताने डोळ्यावर आडोसा करत आणि एका हाताने फांदी घट्ट धरून समोर दिसेल तिथवर नजर फिरवली आणि निराश झालो. चौफेर हिरवाईचा समुद्रच दिसत होता. रानच रान, एकमेकात गुंतलेली अजस्त्र झाडं, झुडपांची कोंडी नि माणूसच काय हत्तीसुद्धा दिसणार नाही इतक्या उंच गवताचे प्रदेश. एकही ओळखीचा गाव, वाडी, वस्ती, नदी किंवा डोंगरही दिसेना. हळूच बुंधा धरत मागे फिरलो. या बाजूलाही तेच, तीच झाडं झुडपं, टेकड्या, झरे आणि अरे बापरे, हे काय? प्रचंड राजवाडा दिमाखात उभा असलेला, त्याच्या दोन्ही बाजूला दोन उंच मनोरे, अवाढव्य प्रवेशद्वार. कसली तरी हालचाल तिथं सुरू होती. गावात चालतो तसा कारभार चालला होता. पण ती सर्व नक्की माणसं आहेत की आणखी कोणी हे मात्र इतक्या दुरून कळत नव्हतं. आपण आपल्या गावचा रस्ता शोधत आहोत हे विसरून मी खाली उतरलो आणि झपाटल्याप्रमाणे राजवाडा ज्या दिशेला असेल त्या दिशेने चालू लागलो. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय.